जय शिवराय मित्रांनो, पुन्हा एकदा तुमच्यासाठी घेऊन आलो आहे नवीन ब्लॉग. आपण मागचा पवना लेकचा ब्लॉग पाहिला असेल, नसेल पाहिला तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, जाऊन जरूर पहा. पवना लेक कॅम्पिंगचा प्लॅन करून दुसऱ्या दिवशी जवळच असलेले तिकोना फोर्ट ट्रेक केले. सकाळी आम्ही दहाच्या सुमारास तिकोना पेठ या गावात पोचलो. गडाच्या पायथ्याशी तुम्हाला बाईक फोर व्हीलरसाठी पार्किंग मिळेल. आम्ही गाडी पार्क करून गडाच्या दिशेने ट्रेक करायला सुरुवात केली. उजव्या हाताकडून गडावर ट्रेक करण्याचा रस्ता आहे. सरळच आपण इकडने जाऊन समोर एक बोर्ड लावलेला आहे, त्यानुसार सर्व काळजी घेऊनच गडावर चढावे. तिकोना किल्ला हा पवन मावळात येतो. याचा आकार त्रिकोणी असल्यामुळे याला तिकोना किल्ला म्हणतात. तसेच याला वितंगडसुद्धा बोलतात, पण लोकांना हे नाव फारसं ओळखीत नाही. या किल्ल्याची उंची जवळपास अकराशे मीटर आहे, म्हणजे समुद्रसपाटीपासून तीन हजार चारशे ऐंशी फूट आहे. तिकोना गडाचा फारसा इतिहास उपलब्ध नाही, परंतु पंधराव्या शतकाच्या अखेरीस मलिक अहमद निजामशाह याने इसवी सन चौदाशे ब्याऐंशीच्या सुमारास जुन्नर प्रांतावर स्वारी करून जुन्नरचा बराच प्रांत आपल्या ताब्यात घेतला होता. इसवी सन चौदाशे पंच्याऐंशीमध्ये मलिक अहमद निजामशहाने हा किल्ला जिंकून निजामशाहीत आणला होता. इसवी सन सोळाशे छप्पनमध्ये शिवाजी महाराजांनी हा किल्ला जिंकून परत आपल्या स्वराज्यात आणला. गडावर चढत असताना गडावर दोन वाटा जातात. पहिली वाट सरळ चढण असणारी, जी पालथा दरवाजातून माचीवर पोचते, तर दुसरी लांबची, जी गडाच्या दक्षिणेकडील डोंगराचा खिंडीला जवळूनच माचीवर पोचते. वेताल दरवाजा मार्ग ही एक वाट माचीवर पोचते. आम्ही वेताल दरवाजाच्या दिशेने जाणाऱ्याच वाटेवरून ट्रेक करत होतो आणि जेव्हा पहिला जो एक पठार लागतो त्या पठारावर पोचल्यानंतर जोरदार वाहणारे वारे आणि हवेत पूर्ण धुकं होतं.
गडावर गड छोटा जरी असला तरी गडावर खूप पाहण्यासारखं आहे. आम्ही जय भवानी जय शिवाजीचा जयघोष करत किल्ला सर करत होतो. पहिला बुरुज लागल्यानंतर आपल्याला चपेटदान मारुतीचं मंदिर लागतं. चपेटदान मारुतीचे मंदिर आहे, त्या मंदिराच्या मारुतीच्या पायाखाली एक स्त्री दिसते, म्हणजे ते एक राक्षसीन आणि ॲक्शन ही चापट मारताना दिसल्यामुळे त्याला चपेटदान मारुती असे म्हणतात. गडाची चढाई ही मध्यम स्वरूपाची आहे आणि खास करून शिवदुर्ग संवर्धन एक जी संस्था आहे ती या गडाचं संवर्धन करत असते. आता आपण पोचलो आहोत गडाच्या पहिल्या बुरुजावर. डाव्या हाताला तुम्हाला वेताल बुरुज दिसेलच. गडावर अजून बरीचशी चढाई बाकी आहे. गड दिसतो छोटा, पण चढायला टाईम हा लागतोच. आम्हालासुद्धा वाटलं होतं का आम्ही वीस पंचवीस मिनटामध्ये गडाची ट्रेक करू, पण असं नाही आहे. गड चढायला उंच आहेच, कारण की याची उंचीच तीन हजार चारशे फूट आहे. गडावर चढत असताना तुम्ही योग्य ती काळजी घेतली पाहिजे, कारण की आपल्याला जंगलामधून ट्रेक करावा लागतो. पायात योग्य ते शूज घालावे, नाहीतर पाय स्लिप होण्याची शक्यता आहे. गडाची वाट ही एकदम छोट्या स्वरूपाची आहे. समोरून जर दोन माणसे आली तर साईड देऊन चालायला थोडं काही ठिकाणी मुश्किल होतं. गडाची स्थिती बऱ्यापैकी चांगलीच आहे. गडावर पोचल्यानंतर आपल्याला वाड्याचे अवशेष दिसतात. वाड्याचे अवशेष ही वास्तू ही आपली इतिहासकालीन वास्तू आहे. तिच्यावर कृपया करून असे बसू नये, कारण की तिला एक ऐतिहासिक दर्जा आहे. आत्ता जरी ती पडलेल्या स्वरूपात असली तरी पण तुम्ही आठवा, एक काल असा होता की आपले मावले महाराज या ठिकाणी येऊन गेलेले आहेत, तिथे राहून गेलेले आहेत. त्यामुळे तुम्ही योग्य ती काळजी घ्यावी. समोरच आपल्याला तलजाई देवीचे मंदिर, जे एका गुहेमध्ये पूर्ण कोरीव काम तिथे वसलेलं आहे. समोरच पाण्याची टाकीसुद्धा आहे. यात सुद्धा कृपया करून पाणी प्यावे, पण त्याच्यामध्ये पाय टाकून उतरू नये, कारण की आजकाल एवढी वाईट कृती चालू आहे की गडावर सुद्धा ते पाण्याच्या टाक्यामध्ये पोहणार, तुम्ही पाण्यात हातपाय धुणार, ते योग्य नाही आहे. कारण की त्या काळात ते पाणी पिण्यासाठी वापरते आणि या काळात सुद्धा ते पाणी पिण्यासाठीच वापरायचे आहे.
तुम्हाला तलजाई देवीच्या मंदिरातील गुहेचा भागसुद्धा दाखवतो. इथे श्रीरामाची गादी म्हणून असा एक बोर्ड लावलेला होता. श्रीरामाचे इथे श्रीरामाचं मंदिर, ध्यान मंदिरसुद्धा आहे. जे आपल्याला साधू दिसले ते या गडावर मंदिराची पूजा वगैरे आणि इथेच ते आपली उपासना करत असतात, ध्यान करत असतात. ही आहे गुहा. पूर्ण कातलात कोरीव काम केलेलं आहे. त्या कालामध्ये या गुहेमध्ये राहणारे आणि या गुहेमधून बरेचसे असे चोर मार्ग असतात, ते आपल्याला आजकाल माहिती नाही. पण गडावर वरती आल्यानंतर आपल्याला मारुतीचं मंदिर, महादेवाचं मंदिर, म्हणजे कुठल्या तरी मातेचं मंदिर हे मिळतंच मिळतं. गडा गडाला जर तुम्ही गडावर जर तुम्ही पावसाळी आलात तिथंसुद्धा एकदम चांगलं वातावरण मिळणार. आणि प्रत्येक गडावर तुम्हाला चुन्याचा घाणा ही गोष्ट जरूर पाहायला मिळेल, कारण की त्या काली चुन्याचा घाणा वापरून जो मटेरियल तयार करून किल्ला बांधला जात असे किंवा त्याची डागडुजी असे, ते आजच्या काळात शक्य नाही आहे. आजच्या काळात सिमेंटमध्येच सर्व केलं जातं, पण ती बांधणी अजूनसुद्धा तग धरून उभी आहे. आत्ता इथून खरी सुरुवात होते ती बालेकिल्ला चढण्याची. या पायऱ्यांवर चढायची जी वेगळीच ऊर्जा असते ती छत्रपती शिवाजी महाराज की जय हा जयघोष केल्यानंतर अंगातून रक्त सलसलतं आणि ही ट्रेक मी पूर्ण करणारच हा भावमणी उमजला जातो. इथे थोडी कठीण चढाई आहे, कारण की तुम्हाला पायऱ्या चढत असताना अंतर कमी भेटतो आणि एकदम चढाव स्वरूपाच्या पायऱ्या असल्यामुळे तुम्ही शक्यतो काळजी घेऊनच चढावे. पण ही व्हिडिओ तुम्ही नक्की पहा आणि या व्हिडिओमध्ये तुम्हाला असं समजेल की आपल्याला गड चढता येईल का नाही. काही जण तर आपल्याला गड चढता येईल की नाही या भीतीने सुद्धा येत नाही. पण तुम्हाला मी एक सांगतो, आपण छत्रपती शिवरायांचे मावळे आहोत. एकदा जर गडावर पाय ठेवलं तर आपण गड पूर्ण करणार म्हणजे करणार. हा आपल्याला दुसरा एक बुरुज मिळतो.
इथे भरपूर असं कार्य आहे, ते सह्याद्री प्रतिष्ठानसुद्धा केलेलं आहे. गडाला दरवाजे वगैरे सर्व गोष्टी एक ते चांगले काम करतात. गडाच्या थोडंसं वरती गेल्यानंतर मन मोकळं वातावरण आणि गडावर जे शांतता आणि गडावर गेल्यानंतर जो उत्साह असतो तो एवढ्या कुठल्याच ट्रिपमध्ये तुम्हाला मिळणार नाही. गडावरचं सुंदर असं वातावरण, खाली असलेले हे गावे, चारी बाजून सह्याद्री पसरलेला आहे. थंडीचे दिवस असल्यामुळे सर्वत्र धुके होते. आता गडाच्या वरती अजून वरती चढण्यास सुरुवात केली. इथे बघा थोडा रस्ता आपला ढासळलेला आहे आणि खाली दरी आहे, त्यामुळे शक्यतो तुम्ही काळजी घेऊनच वरती चढावे. वरती चढल्यानंतर तुम्हाला महादेवाचं मंदिर दिसेल, वितंडेश्वर. महादेवाच्या मंदिराच्या परिसरात, मंदिराच्या खालच्या भागात तुम्हाला कोरीव काम दिसेल. आतमध्ये जाऊन तर पाहिलं नाही गुहेमध्ये, समोरच नंदी आणि हे महादेवाचं मंदिर. महादेवाच्या मंदिराच्या बाजूला तुम्हाला मावळ्याच्या स्वरूपात एक व्यक्ती उभी आहे. ती व्यक्ती इथे येणारे सर्व पर्यटक त्यांचे एका वहीमध्ये नोंद करून कुठून आलात, मोबाईल नंबर हे सर्व डिटेलमध्ये लिहून घेतात. ते एक पुण्यातील संवर्धन संस्थेमध्ये काम करत असतात. त्यांच्या अध्यक्षतेत जवळपास सात आठ किल्ले संवर्धनासाठी आहेत. हे महादेवाचं मंदिर. शिवरायांच्या प्रत्येक गडावर आपल्याला महादेवाचं मंदिर दिसेल. शिवराय हे महादेवाचे भक्त होते. गडाच्या मागच्या बाजूस वरती आल्यानंतर तिथे सुद्धा एक भव्य मोठं असं पाण्याची टाकी दिसते. हे पाणी दिसायला एकदम हिरवं दिसतं, पण ते पाणी पिण्यायोग्य आहे. थंड पाण्याने किल्ल्यावरचं थंड पाणी पिऊन उत्साह वाढवण्यात जी मजा आहे ती आपल्या मिनरल वॉटरमध्ये सुद्धा नाही. गडावरचे हे बुरुज, कृपया करून गडावरच्या बुरुजावर उभे राहून सेल्फी काढू नका, कारण की अशा वारंवार घटना घडत आहेत की सेल्फी काढताना दरीत पडला. किल्ल्याला फारसा इतिहास नाही, पण किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार, त्यांचं वास्तव्य, त्याच्यामुळे कुठल्याही किल्ल्यावर जायचा हा तुमचा जो आनंद असतो तो वेगळाच असतो. या किल्ल्याचा <clears throat> घेर कमी आहे, पण त्या काळात पवन मावळातील हा महत्त्वाचा किल्ला होता. म्हणजे पूर्ण पवन मावळाचा हा रक्षक म्हणून काम करत असे. या किल्ल्यावर किल्ल्यावर आपल्याला भगवा ध्वज जरूर पाहायला मिळणार. किल्ल्याच्या मागच्या बाजूसच तुम्हाला एक तुंगफोर्टसुद्धा दिसणार. तुंग किल्ला आणि तिकोना किल्ला या आजूबाजूलाच आहेत. तिकोना किल्ला आणि तुंग किल्ला हे पवना लेकच्या धरणाच्या बाजूलाच आहेत, त्यामुळे तुम्ही एका दिवसात दोन्ही किल्लेसुद्धा करू शकता. तुम्ही माझ्या मागच्या बाजूस पाहू शकता, मावळ्याच्या वेशामध्ये पुण्यातील शिवदुर्ग संस्थेतील काही माणसे या गडावर लक्ष देत असतात. मावळ्याचे पोशाख करण्याचे कारण म्हणजे मावळ्याच्या वेशातून जे सांगितलं जातं ते पर्यटक आदराने ऐकतात. तसं कोणी साधारण ऐकत नाही, पण माव मावळ्याच्या वेशामध्ये आपल्याला कोणीतरी सांगतं, ते आदराने ऐकून त्याचं पालन करतात. येथे घोड्यांसाठी जागा आणि तिथेच पाण्या टाकीसुद्धा आहेत. येथे घोड्यांच्या बांधण्यासाठी जागा उपलब्ध होती. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. जय शिवराय.